लोक, कबुतरे आणि सामाजिक परिणाम, धार्मिक प्रथा, सांस्कृतिक महत्त्व आणि शहरी प्रश्न याचा आढावा घेणार आहोत. भारतात कबुतरांना दाणे घालण्याची प्रथा ही एक खोलवर रुजलेली परंपरा आहे, विशेषतः जैन समाजात, जी त्यांच्या अहिंसा या मूलभूत तत्त्वज्ञानाने प्रेरित आहे. प्रथा आणि सर्व सजीवांबद्दल करुणेवर जोर देणाऱ्या आध्यात्मिक मूल्यांचा संगम दर्शवते. तथापि शहरी वातावरणात या परोपकारी प्रथेमुळे सार्वजनिक आरोग्य, पायाभूत सुविधांचे नुकसान आणि पर्यावरणीय संतुलन यांच्याशी संबंधित जटिल आव्हाने निर्माण झाली आहेत. आपण बघत आहोत अमोघ चॅनल. हा आहे आजचा ट्रेंडिंग टॉपिक. आपले स्वागत आहे. जैन धार्मिक प्रथा आणि कबूतर दाणे घालण्याची परंपरा. अहिंसा जैन धर्माचे मूळ तत्वज्ञान मानवजाती पलीकडे सर्व सजीवांपर्यंत विस्तारते, ज्यात प्राणी, पक्षी, वनस्पती आणि अगदी सूक्ष्मजीव यांचा समावेश आहे. आध्यात्मिक लाभ. अनेक जैन लोकांचा असा विश्वास आहे की कबुतरांना दाणे घातल्याने सकारात्मक कर्म मिळते आणि त्यांच्या श्रद्धेच्या तत्वांशी त्यांचे नाते अधिक दृढ होते. सांस्कृतिक महत्त्व. काही श्रद्धा कबुतरांना दाणे घालण्याला ज्योतिषीय लाभांशी जोडतात, जसे की कुंडलीतील बुध ग्रहाला बळकट करणे, ज्यामुळे बुद्धिमत्ता आणि व्यवसायातील प्रगती सुधारते असे मानले जाते. संस्थात्मक समर्थन. जैन मंदिरे अनेकदा या प्रथेसाठी केंद्रे म्हणून काम करतात आणि विशेष पक्षी रुग्णालय दिल्लीतील सारखे प्राणी कल्याणासाठी समाजाची बांधिलकी दर्शवतात. आंतरपिढीगत प्रथा. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे, ज्यामुळे तरुण जैन लोकांमध्ये करुणा आणि अहिंसेच्या व्यावहारिक उपयोगाचे महत्त्व रुजवले जाते. जैन धार्मिक प्रथा आणि कबूतर दाणे घालण्याची परंपरा. अहिंसा जैन धर्माचे मूळ तत्वज्ञान मानवजातीपलीकडे सर्व सजीवांपर्यंत विस्तारते, ज्यात प्राणी, पक्षी, वनस्पती आणि अगदी सूक्ष्मजीव यांचा समावेश आहे. आध्यात्मिक लाभ. अनेक जैन लोकांचा असा विश्वास आहे की कबुतरांना दाणे घातल्याने सकारात्मक कर्म मिळते आणि त्यांच्या श्रद्धेच्या तत्वांशी त्यांचे नाते अधिक दृढ होते. भारतीय कबुतरांच्या प्रजाती आणि वैशिष्ट्ये. रॉक पिजन, कोलंबा लिव्हिया, भारतीय शहरी भागातील सर्वात सामान्य प्रजाती. मजबूत शरीर, लहान मान आणि सडपातळ चोच ही यांची वैशिष्ट्ये आहेत. शारीरिक वैशिष्ट्ये. गडद निळसर राखाडी डोके, मान आणि छातीवर चमकदार पिवळसर, हिरवट आणि लालसर जांभळ्या रंगाची छटा, रुंद पण टोकदार पंख, साधारणपणे लहान शेपटी.
अनुकूलता. मूळतः युरोप, उत्तर आफ्रिका आणि भारताचे रहिवासी असलेले रॉक पिजन जगभरातील मानवनिर्मित वातावरणात आश्चर्यकारकपणे जुळवून घेतले आहेत. लोकसंख्या वाढ प्रचंड. भारतातील सर्वात जास्त प्रमाणात आढळणाऱ्या पक्ष्यांपैकी एक. मानवी दाणे घालण्यामुळे शहरी भागातील लोकसंख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. इतर उल्लेखनीय प्रजाती: इंडियन फॅन्टल, फॅन्सी प्रजाती, निकोबार पिजन, किनारपट्टीवरील प्रदेश आणि बेटे आणि विविध लाकडी कबुतरे देखील भारतात आढळतात. सामाजिक परिणाम आणि आरोग्याच्या चिंता. सार्वजनिक आरोग्याचा धोका. कबुतरांच्या विष्ठेत आणि पंखांमध्ये रोगजंतू, ॲलर्जी आणि बुरशी असतात, ज्यामुळे गंभीर श्वसनाचे आजार होतात. श्वसनासंबंधी चिंता. मुंबई, पुणे आणि जयपूरमधील वैद्यकीय व्यावसायिकांनी कबुतरांच्या वाढत्या लोकसंख्येमुळे फुफ्फुसाशी संबंधित आजारांमध्ये वाढ झाल्याचे नोंदवले आहे. संक्रमणमुळे होणारे आजार. पक्ष्यांच्या विष्ठेतील बारीक धूळ सहजपणे श्वासोच्छवासाद्वारे आत घेतली जाऊ शकते, ज्यामुळे गंभीर फुफ्फुसाचे आजार होतात, विशेषतः ज्यांना आधीपासून श्वसनाचे आजार आहेत. कबुतरांच्या संपर्कातून होणारे प्रमुख आजार: हायपर सेन्सिटिव्हिटी न्यूमोनायटिस, दीर्घकाळ चालणारा अक्षम करणारा फुफ्फुसाचा आजार, सिटॅकोसिस, ऑर्निथोसिस, पोपटताप, हिस्टोप्लाझामोसिस, बुरशीजन्य संसर्ग. कबुतरांची विष्ठा अत्यंत आम्लधर्मी आणि क्षरणकारी असते, ज्यामुळे इमारती, ऐतिहासिक स्मारके आणि सार्वजनिक पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान होते. वारसा स्थळांची चिंता. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ASIने कबुतरांच्या विष्ठेला देशभरातील वारसास्थळांच्या विघटनाचे एक प्रमुख कारण म्हणून अधोरेखित केले आहे. आर्थिक परिणाम. कबुतरांच्या विष्ठेमुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी नगरपालिका आणि मालमत्ता मालकांना मोठ्या प्रमाणात साफसफाई आणि दुरुस्तीचा खर्च येतो. शहरी उपद्रव. कबुतरांचे मोठे कळप अस्वच्छ परिस्थिती निर्माण करतात, इतर कीटकांना आकर्षित करतात आणि शहरी स्वच्छता आणि जीवनाच्या गुणवत्तेत घट करतात.
पायाभूत सुविधांवरील प्रमुख परिणाम.
दगड, धातू आणि रंगीत पृष्ठभागांचे क्षरण, जलनिस्सारण प्रणालींमध्ये अडथळा, विद्युत उपकरणे आणि वायरिंगचे नुकसान, ऐतिहासिक स्मारकांचे जलद विघटन, कबुतरांच्या विष्ठेमुळे इमारतींचे नुकसान. कबुतरांची विष्ठा वास्तुशिल्पीय घटकांचे दृश्यमान नुकसान करते. महाराष्ट्रातील कबूतर दाणे घालण्यावरील न्यायालयाचे निर्णय.
न्यायालयीन भूमिका. मुंबई उच्च न्यायालयाने सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणे घालणे ही सार्वजनिक उपद्रव आणि आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण धोका असल्याचे घोषित केले आहे. कायदेशीर आधार. न्यायालयाच्या निर्णयांमध्ये असे नमूद केले आहे की वैयक्तिक करुणेची कृत्य सामूहिक कल्याण आणि सार्वजनिक आरोग्यापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाहीत. अंमलबजावणीचे निर्देश. न्यायालयाने बृहन्मुंबई महानगरपालिकेला उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध FIR दाखल करण्यासह कठोर कारवाई करण्याचे अधिकार दिले आहेत. व्यावहारिक उपाय. अंमलबजावणीमध्ये नियुक्त कबूतरखाना, रिटा पक्षी खाद्य ठिकाणे सील करणे आणि अनधिकृतपणे दाणे घालणाऱ्यांवर दंड आकारणे यांचा समावेश आहे. वैयक्तिक धार्मिक स्वातंत्र्य महत्त्वाचे असले तरी ते सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय अखंडतेच्या खर्चावर येऊ शकत नाही. यामुळे संघर्ष निर्माण झाला. सांस्कृतिक तणाव. न्यायालयाच्या निर्णयांना आणि महानगरपालिकेच्या कृतींना जैन समुदाय आणि कबूतरखाना ही धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा मानणाऱ्या इतर पक्षीप्रेमींकडून मोठा विरोध झाला आहे. संघटित निदर्शने. जैन समुदायाच्या सदस्यांनी निर्बंधांविरुद्ध निदर्शने आयोजित केली आहेत, ज्यामुळे त्यांच्या सांस्कृतिक ओळखीमध्ये या प्रथेचे खोलवर रुजलेले स्वरूप अधोरेखित झाले आहे. सरकारी तडजोड. निदर्शनांना प्रतिसाद म्हणून महाराष्ट्र सरकारने नियुक्त केलेल्या कबूतरखानांमध्ये नियमित आहार देण्याची परवानगी देऊन मध्यम मार्ग शोधला आहे. यामुळे निर्माण झाले खालील प्रश्न आणि समस्या. सामुदायिक चिंता, धार्मिक स्वातंत्र्याचे उल्लंघन, सांस्कृतिक परंपरा जतन, प्राण्यांबद्दल करुणा. सरकारची भूमिका. सार्वजनिक आरोग्य संरक्षण, पायाभूत सुविधांचे जतन आणि शहरी स्वच्छता देखभाल.
निष्कर्ष. परंपरा आणि सार्वजनिक कल्याण संतुलित करणे. जैन लोकांची कबुतरांना खायला घालण्याची पद्धत त्यांच्या अहिंसेच्या मूळ धार्मिक सिद्धांताची सखोल अभिव्यक्ती दर्शवते, जी सर्व प्राण्यांबद्दल करुणेत खोलवर रुजलेली आहे. तथापि शहरी वातावरणात या परोपकारी प्रथेमुळे सार्वजनिक आरोग्य, पायाभूत सुविधांचे नुकसान आणि पर्यावरणीय संतुलनाशी संबंधित महत्त्वपूर्ण आव्हाने निर्माण झाली आहेत.
हां, प्रश्न कसा सुटणार? तुम्हाला काय वाटते? जैन समाज विरुद्ध सरकार, रूढी परंपरा विरुद्ध निर्माण होणारे प्रश्न, का आपण कबूतर जा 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 करत बसायचे? कमेंट करा आणि कळवा.